INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक तथा माजी आरोग्य सभापती रवींद्र पाटील यांच्या माध्यमातून शिवगंगानगर येथील कांचन छाया अपार्टमेंट ते आवास भवन अपार्टमेंट परिसरातील रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रीटकरण कामाच्या भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन दिनांक 28 जून 2025 रोजी दुपारी 12 ते 2 या कालावधी अंतर्गत बालाजी मंदिर परिसर, शिवगंगानगर, अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते. रवींद्र पाटील यांच्या माध्यमातून प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याने शिवगंगानगर येथील कांचन छाया अपार्टमेंट ते आवास भवन अपार्टमेंट परिसरातील रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रीटकरण कामाच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. निमंत्रित सर्वच मान्यवरांचा रवींद्र पाटील यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच शिवसेनेच्या महिला आघाडी उपशहर संघटिका रुपाली रवींद्र पाटील यांच्या शुभ हस्ते विधिवत पूजन करीत तसेच अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवीत सदर कामाच्या भूमिपूजन सोहळ्याचा औपचारिक श्री गणेश करण्यात आला.
गणपती बाप्पा. अंबरनाथ विधानसभेचे आमदार चौधरी साहेब, गोविंदा गोविंदा, बालाजी मंदिर आपला सालुंगे साहेब तुमच्या.
एवढे नारळ कडक तेवढा रस्ता कडक.
पाटील साहेब घ्या.
थोडा नारळ, उद्या रविवार आहे.
मंगलमूर्ती सर्वांनी मागे मागे टाळ्या वाजवा सर्वांनी.
उभा फुटलेला आहे.
हा, चांगला होईल.
शुभ आहे. शिवसेना माजी नगरसेवक रवींद्र पाटील यांच्या पाठपुराव्याने शिवगंगानगर येथील कांचन छाया अपार्टमेंट ते आवास भवन अपार्टमेंट परिसरातील सदर रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रीटकरण कामासाठी शिवसेनेचे सर्वोच्च नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून तब्बल 1 कोटीचा निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. त्याच अनुषंगाने सदर रस्त्याच्या भूमिपूजन सोहळ्याअंतर्गत शिवसेनेचे माजी नगरसेवक तथा माजी आरोग्य सभापती रवींद्र पाटील यांनी शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष आभार मानले. तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या विशेष सहकार्यातून शिवगंगानगर परिसरातील माजी नगरसेवक या प्रमुख जबाबदारीतून प्रभागाचा विकास हा केंद्रबिंदू मानित टॅक्सपेयर असणाऱ्या नागरिकांना त्यांच्या हक्काचे रस्ते, पाणी, दिवाबत्ती, सार्वजनिक स्वच्छता अशा व इतर अनेक नागरी मूलभूत सुखसुविधा मिळणे क्रमप्राप्त असल्याच्याच अनुषंगाने शिवसेनेच्या 80% समाजकारण तथा 20% राजकारण या मूलभूत तत्वाअंतर्गत असे व इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस शिवसेनेचे माजी नगरसेवक रवींद्र पाटील यांनी व्यक्त केला. सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तथा अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी तथा माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांनी सदर कामाच्या भूमिपूजन सोहळ्याअंतर्गत रवींद्र पाटील यांचे विशेष अभिनंदन केले. तसेच आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने माजी नगरसेवक या जबाबदारीतून रवींद्र पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या सदर प्रभागातील विकास कामांच्या अनुषंगाने जनता जनार्दन त्यांना पुन्हा एकदा लोकप्रतिनिधी म्हणून संधी देतील असा आशावाद देखील उपस्थित मान्यवरांकडून व्यक्त करण्यात आला. सदर भूमिपूजन सोहळ्याच्या यशस्वी आयोजनाकरता युवासेना उपशहराधिकारी यश रवींद्र पाटील, कौस्तुभ नगाटन, गौरव चौरे, हर्षल उपासनी, प्रणील मोरे, लीना आभाने, नंदा धुळे, सुनीता म्हैस महाले अशा व इतर अनेक मान्यवरांनी अथक परिश्रम घेतले. Bureau report, India Times News.
नगरचे नगरसेवक सन्माननीय रवी पाटील यांच्या सातत्याच्या प्रयत्नातून या ठिकाणी ह्या रस्त्याचं, काँक्रीट रस्त्याचं भूमिपूजन कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, आमचे कॉन्क्रीट मॅन माजी नगराध्यक्ष सुनीलभाऊ चौधरी यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या शुभहस्ते या ठिकाणी होत आहे. असा नगरसेवक पुन्हा पाहिजे ना? तर तुमची सगळ्यांची सोबत आहे ना? हा, पुन्हा एकदा हा निधी प्राप्त करण्यामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय तत्कालीन मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून रवी पाटील यांना हा 1 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी देण्यात आला. त्यामुळे आमदार आणि शिवसेनेचे मी मनापासून आभार मानतो.
मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तसेच आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब, अंबरनाथ विधानसभेचे डॉक्टर बालाजी किणीकर साहेब, तसेच माजी नगराध्यक्ष चौधरी साहेब, सुभाष साळुंके साहेब यांच्या सर्वांच्या आमच्या प्रयत्नाने तसे आमचे मेहनतीने ह्या रस्ता आपल्याला शिंदे साहेबांनी दिलेला आहे. 1 कोटीचा निधी या बालाजी मंदिर परिसरात हे आवाज भवन या दरम्यान होणार आहे. तरी हा रस्ता करताना नागरिकांनी सहकार्य करावा. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वा वा.
ते त्यावेळेसचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आणि आमच्या या ठिकाणचे नगरसेवक रवींद्र पाटील साहेब यांच्या प्रयत्नाने आणि आम्ही सर्वांनीच या ठिकाणी आजचा हा जी खासदारकीचं इलेक्शन असेल किंवा आमदारकीचं इलेक्शन असेल, आमच्या इथल्या सर्व नागरिकांना जे आम्ही आश्वासन दिलं होतं ते आज या पूर्ण करण्याचं काम आम्ही या ठिकाणी झालेलं आहे. एवढाच मला वाटतं रस्ता शिवगंगानगरमध्ये बाकी होता, तोही अजून दोन बाकी आहेत.
नाही, अजून बाकी आहे. अजून दोन बाकी आहेत.
आम्ही हा एक आहे, अजून दोन्ही करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आणि तेही करणार. शिवसेना जे वचन देते 80% समाजकारण आणि 20% फक्त राजकारण, त्याच्या पुढे जाऊन आजचा हा एक कामाचा शुभारंभ आज भूमिपूजन या ठिकाणी या रस्त्याचं झालेलं आहे. मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे खूप खूप आभार मानतो आणि तुम्हा सर्वांचा असाच प्रेम आमच्या रवी पाटील साहेबांच्या पाठीशी असावं हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या अथक कॉन्टॅक्टमध्ये असून आपल्या एरियातले, आपल्या विभागातले नगरसेवक रवींद्र पाटील यांनी जे काही हे सिमेंट कॉन्क्रीटचं काम चालू केले आहे, आतापर्यंत सगळ्यात चांगलं काम आहे. दोन कामं राहिलेले आहेत, 2-3 कामं तेही उद्या पूर्ण होतील. अशाच या कामाला आपण उत्स्फूर्तपणे त्यांच्या पाठीमागे राहून त्यांना सहज सपोर्ट करू हीच माझी इच्छा आहे. आणि सर्वांनी रवी पाटील यांच्या सहकार्याने जे काही आपलं शिवगंगानगर सुधरत आहे त्याची <clears throat> दक्षता घेऊन आपण त्यांच्याशी पाठीमागे राहतोय, हेच ही आपली वंदना आहे.
आमचा शिवगंगेचा कार्यसम्राट श्री रवी पाटील साहेब यांच्या अथक प्रयत्नाने आणि आमचे आमदार श्री बालाजी किणीकर साहेब यांच्या सुद्धा मार्गदर्शनाने हा आमच्या शिवगंगेचा जो विकास चालू आहे तो भयंकर जोरात आणि सुरू आहे. आमच्या बालाजी मंदिरचा पेंडिंग होतं, अजून एक दोन काय व्हायचे असतील ते होत. मला फक्त रवी पाटलांना ही विनंती करायची, हा रस्ता आता थेट शेवटपर्यंत पायऱ्या जिथपर्यंत तिथपर्यंत करून करावा आणि आम्ही त्यांच्या सदैव पाठीशी आहोत, पुढेही राहणार आहोत, हे तुम्हाला सगळ्या शिवगंगा नगरच्या वतीने शब्द सांगतो.
शिवगंगा नगरामध्ये जे सिमेंट रस्त्याचं काम चालू आहे ते सर्वात सुंदर काम चालू आहे आणि ते रवी पाटलांच्या याच्याने होत आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि सर्वांना आनंद मिळेल या गोष्टीचा.